नमस्कार तुम पयतात गोमंत वार्ता आम्ही आसा दक्षिण गोयन जो दक्षिण गोयन अपेक्षित जो निकाल आशिल्लो तोच लागिल्ला आसा लास्ट टाइम सुद्धा लोकांनी काँग्रेसीक निवडून हाडिल्ले आणि ह्या वेळात सुद्धा परत एकदा काँग्रेसीक निवडून हाडला आता ह्या वेळात सुद्धा जो काँग्रेस जो कॅन्डिडेट आशिल्लो तो चेंज केला जो लास्ट टाइम कॅन्डिडेट आशिल्लो जो विद्यमान खासदार आशिल् सात दिन ताका तिकीट दिनासताना ह्या वेळार विरेतो फेर्नांडीस हांकांय उमेदवारी दिल्ली आणि भारतीय जनता पार्टीन जो कोणाक खबर सुद्दां नाशिल्लो जो अनपेक्षीत कोणाकच लक्षां सुद्दां नाशिल्लो असो एक उमेदवार दिलो आणि ते म्हणल्यार पल्लवी धेंपे पल्लवी धेंपेच्या रूपान जो एक नवीन उमेदवार दिल्लो आणि पक्षाक दिसून येतले की तरी जादू जातलो पूण तो जादू ना कारण म्हणल्यार जे जेन्ना खरे लोकांचा प्रचार सुरू झाला पक्षाचा प्रचार सुरू झाला त्यांना पल्लवी धेंपे लोकांमधी भोवताली पण आम्ही पयताले की लोक लोकसुद्धा पहिला की पल्लवी धेंपे जी आकांमधी कनेक्ट जवळपास शकली ना कारण आणि लोकांमधी एक भं आशिल् की इतकं श्रीमंत जो कॅन्डिडेट दिलं हे पहिली गोयच्या लोकांनी असो असं कॅन्डिडेट पोना कॅन्डिडेट लोकांक इलेक्ट जा मेळलो काय ना संप करत मेळटो काय ना होच सा सा। एक मेन प्रश्न आशिल् आणि त्याच भितर जे लोकांचे दक्षिण गोयंत बरेचशे प्रश्न आशिल् आणि तातून म्हणल्यार मेन म्हणल्यार जो मयनिंगचा प्रश्न असा गेले धा वर्सां मायनिंगा खातीर भारतीय जनता पार्टी लोकांक झुलत असा जे मायंड डिपेंडंट असा समके त्रासां पडिल्ले त्याच त्याचपर्स जो काँग्रेसीन जे मेन मुद्दे उचलून दरिल्ले ते म्हणल्यार एक कोल डबल ट्रॅकिंग आणि मायनिंग आणि जो बेरोजगारीचा प्रश्न मेन काँग्रेसीन जो प्रश्न आपला मांडि आणि हे प्रश्न जे असतात जे जा भारतीय जनता पार्टी सुटाव करत पा शकलना ना लोकांमध्ये वचपी शकले ना आणि ताजे भितर एक नवीन उमेदवार दिवप हे इतकेच एक मोठे जो चॅलेंज आशिल्ली ती भारतीय जनता पार्टीन घेतलेली पार्टी आणि ह्या वेळार आम्ही जो निकाल लागला तो शकता की ह्या वेळार जे काँग्रेस जे आशिल्ले मतदार जे कंप्लिटली विर्यातो फर्नांडिस ह्या फाटल्यान रावले आणि ताज्या बरोबर आम्ही जे भारतीय जनता पार्टीचे जे मतदार आशिल्ले कार्यकर्ते आशिल्ले जे प्रत्येक आम्ही वीस मतदारसंघात पोपत किंवा पंधरा जे आमदार असत जे भारतीय जनता पार्टी बरोबर ते तितकी लीड दिव शकलेला पंधरा आमदार असून सुद्धा विर्यातो फेर्नाडीस ते डिफीट शकलेना हे जे मतदार आशिल्ले ते भारतीय जनता बरोबर रावले ना ते थोडे मतदार आशिले ते आर्थिक त्यांच्यानी मतदान केले हे स्पष्टपणे दिसून येत आणि जे थोडे आशिले त्यांच्यानी सुद्धा भारतीय जनता पार्टी करणास्तना जे आपले प्रश्न असा ते निकाला लावना भारतीय जनता पार्टी ह्या खातीर काँग्रेस पक्षा बरोबर गेले हे स्पष्टपणे दिसून येते